आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून राज्यातील सर्वच राजकीय पक्षाचे नेते नव्या जुन्या कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांच्या भेटीगाठी घेताना दिसत आहे. शुक्रवारी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या तथा संसदरत्न खासदार सुप्रिया सुळे हे एका कार्यक्रमाच्या निमित्ताने पैठण येथे आल्या असता त्यांनी जुन्या आणि नवीन निष्ठावंत पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या घरी जाऊन भेटी घेतल्या आहेत. यामध्ये राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जाणारे माजी आमदार चंद्रकांत घोडके यांची भेट घेऊन त्यांच्या प्रकृतीची चौकशी केली आणि त्यानंतर प्रवाश्रमीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ते, माजी जिल्हा परिषद सदस्य ज्ञानेश्वर कापसे यांच्या घरी निवासस्थानी सुप्रिया सुळे यांनी भेट दिली आणि यावेळी ज्ञानेश्वर कापसे यांनी सुप्रिया सुळे यांचे फटाक्यांची आतिषबाजी करत स्वागत केले आणि यावेळी उपस्थित सर्व पैठण तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांशी सुप्रिया सुळे यांनी संवाद साधला. आणि या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख, माजी आरोग्यमंत्री तथा आमदार राजेश टोपे, माजी आमदार संजय वाघचौरे, जिल्हाध्यक्ष पांडुरंग तांगडे, तालुका अध्यक्ष गुलदस्ता पठाण, शहर अध्यक्ष उमेश पंडुरे, युवक अध्यक्ष विशाल वाघचौरे यांची उपस्थिती होती. Gautam Bankar, MCN news, Paithan.